हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवता, ओम श्री गुरुदेवता, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, कार्तिक अमावस्या या संबंधी पूजा विधी आणि महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, येणारी कार्तिक अमावस्या ही दर्श अमावस्या आहे. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसु नाम संवत्सर दक्षिणायन हेमंत ऋतू कार्तिक मास कृष्ण पक्ष अमावस्या तिथी बुधवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या दरम्यान करावयाच्या सामान्य धार्मिक सेवा याप्रमाणे आहेत मित्रांनो. बुधवारी करावयाच्या धार्मिक सेवा याप्रमाणे: सायंकाळी संपूर्ण घर झाडून धुवून स्वच्छ करा. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे. यमदीपदान करू शकता मित्रांनो. आपल्या पित्रांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदान युक्त वा पिंडदान रहित श्राद्धक्रम घरी किंवा तीर्थक्षेत्री विधिवत पंडितामार्फत करू शकता. हिरण्य दान द्या. अन्न, वस्त्र, जानवे, जोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती सत्पात्री पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत विधिवत दान करावे. ब्राह्मण देवतेला दूध, चहा, कॉफी, ऋतुफळे द्या. या वेळेपर्यंत मात्र आपण उपवास करावा. गुरुवारी करावायचा धार्मिक सेवा याप्रमाणे: ब्रह्ममुहूर्ती पवित्र नदीत स्नान करावे. शक्य असता पितृ गायत्री मंत्राने जलतर्पण करावे. तेथेच काही दान धर्म करावा किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र दहा वेळा म्हणा. पूजेचे वस्त्र नेसून दक्षिणेकडे तोंड करा. पितृस्तुती पठण करा. पहाटे संकल्प सोडून पितृस्तुती, पितृस्तोत्र व बाह्य शांती सुक्त एकदा पठण व हवन करा. पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्या मित्रांनो. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने वा गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुले, काळे तीळ व गंगाजल थोड्या थोडे टाका मित्रांनो. सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण विधिवत जलतर्पण करू शकता. अमावस्या काळात पाळायचे सर्वसाधारण नियम याप्रमाणे: आपले केस व नखे कापू नका. पितृ गायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळे विना करा. दहा टक्के हवन देखील आपण नव्याने सुरू करू शकता. पशुपक्ष्यांना त्यांच्या अन्न खाऊ घाला. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. किडा मुंगीसाठी बारीक रवा व पिठी साखर टाका. कावळा, गाय, कुत्रा, भिकारी यापैकी जे उपलब्ध होतील त्यांना काहीतरी खाऊ घाला. वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा सात वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरण सोडा मित्रांनो.
स्टीलच्या ग्लासात गच्चे गाय दूध, थोडे पाणी, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षत, फूल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाका. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा. मित्रांनो, वरील कर्मकांडापैकी काही कर्मकांडाकरिता संकल्प सोडणे गरजेचे आहे. जर ते कर्मकांड आपण नेहमी करत असाल तर मग गरज नाही, अन्यथा नव्याने करणार असाल तर संकल्प सोडूनच करावे. तेव्हाच आपल्या कर्माचे निश्चित फळ आपणास मिळण्याची दाट शक्यता असते, यात शंका मात्र नसावी मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा अमावस्या संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.